अवचितवाडी.
हा नमस्कार दाजी. हा बोला ना, कधी जागरण आहे? पुढच्या आठवड्यात. बर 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 बर, येऊ ना. अहो सगळे येऊ दाजी, नका काळजी करू. आचार्य आचार्य आमच्या इकडं? आणि दाजी आचार्य आमच्या गावात तर नाहीत बरं का एवढे, पण शेजारच्या गावात आचार्य आहेत आमच्या. काय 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 मेनू काय? लापशी, कढी, भात. बरं बरं, किती माणसं जेवण आहे? 500-600 का? बरं ठीक आहे, मी बघतो आचार्य, तुम्ही नका टेन्शन घेऊ. तुमच्या गावात नाही भेटणार का आचार्य? नाहीच होय. बरं ठीक आहे ना, काळजी करू, मी करतो आचार्याचे ऍडजस्ट. तुम्हाला सकाळी लवकर येईल आचार्य. तुम्ही बिंदास राहा, आचार्याचं टेन्शन घेऊ नका, माझ्यावर सोडलं ना ते काम. आणि हा माझे एक 4-5 जण मित्र राहते बरं का गावातले, 5-6 जण आहेत आपले जवळचे, म्हणजे आम्ही एकत्र येऊ, एक दोन गाड्या येता येते ना आम्हाला. हा बरं बरं चालन, नका काळजी करू, आचार्य मी 100% बघतो, तुम्हाला सकाळी आचार्य पोहोचवेल. Okay okay. जागरण आहे पाहुण्याचं, आचार्य नाही त्यांच्या गावात, मला म्हणले आचार्य बघा. अरे पण आता आपल्या गावात बी आचार्य नाही रे श्यामा.
आपले दाजींचं एक काय?
दाजींचं आहे ना.
आपले अशोक भोंगळ दाजी.
हा
अरे भारीच ना मग.
आयला आता कुठून बघा बा आचार्य त्यांनी.
आणि काय काय मेनू काय?
लापशी, कढी, भात आणि मटकी.
हा मग तुम्ही टेन्शनच सोडा, एक नंबर आचार्य देतो तुम्हाला मी. अशी लापशी ना गावरान तुपातली अशी भारी बनवून देऊ, अजिबात काळजी करू नका.
हा
आचार्य तर माझ्याकडे सोडा. आणि किती 400-500 माणसं स्वयंपाक आहे ना?
तुला सांगू का, ते पाहुणं म्हणतं 500-600, मागच्या वेळेस लई लोक आलते, त्या पाहुण्याची ओळखी पाळखी लय येतं, त्याच्यामुळे उशीर जास्त धरून तारत झालं.
होय. बरं जाऊ द्या, तरी आपण काय करू, 700 सांगू त्याला.
हा
आणि माझा अंदाज एक 7-8 हजार रुपये आचार्य घेतो मी त्याला, आपला माणूस म्हणून आहे ना एक 6,000च उरकून टाकतो.
अरे भाऊ कमी नको देऊ आचार्याला पैसे, ते माग म्हणला ना तेवढे दे.
होय.
आचार्य का स्वयंपाक चांगला करते, उगं ते कमी जास्त करीत बसलं ना, उगं नको राडा व्हायला.
कवा आहे म्हणली जागरण?
जागरण पुढच्या आठवड्यात आहे.
असं का?
हा ते तुला मी तारीख याच्यावर पाठवतो.
बरं बरं चालेल. मला 1000 रुपये द्या फक्त, त्याला इसर देऊन बुक करून ठेवतो, म्हणजे तारीख नको जायला आपली.
आचार्य चांगला बघ बरं का बाबा,
अहो तुम्ही काळजीच करू नका,
नाव निघलं पाहिजे माया बरोबर सोडले.
असा स्वयंपाक करतो आणि त्यो तुम्ही नुसती बोट चाटत राहता ना.
1000 रुपये दे त्याला आणि ठरव बरं का, जरा थोडे माणसं वाढून सांग, पण डोक्याला टेन्शन नको, म्हणजे काय होतं परत किरकिर नको.
आम्ही देऊन टाकतो, बुक करतो. हा चालेल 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 चालेल. हा चालेल चालेल.
आणि जागरणाला सांग घरच्याला तुझ्या बी ताईंला बी आण असले तर.
हा हा बरं बरं चालेल.
आणि भाऊसाहेब तुम्हाला जागरण यावं लागेल ना,
भाऊसाहेब
हो, 100% येणार.
जवळच्या पाहुण्याचं आहे
हो, 100.
हा हा, मी ते काय करतो, आचार्य बुक करून टाकतो लगेच, आहे की नाही, सांगून टाकतो त्याला.
की नाही? हा
चल
हो, बघा.
पटापट जावं लागन, आवरावं लागन सगळं डोक्यात.
ओ शामराव कुठं चालले?
ऐक ना, माझ्या मागे लई गडबड आहे, मी येऊ का?
अहो सांगा तर घरी मला, चालले कुठं?
माझ्यावर लई मोठी जबाबदारी दिली आहे deputy नी.
कशाची?
अगं त्यांची मेवणी नाहीत का ते अशोक भोंगळ, हा त्यांच्या घरी आज जागरण आहे आणि मला हा मला ते आचार्य घेऊन जायचं आहे.
हा हा हा. आज हा का?
हा.
म्हणजे जेवण आहे काय तिथं?
हा मग.
मेनू काय हो? हा,
मेनू अगो असा मेनू आहे ना, कढी, लापशी, भात, गावरान तुपातली लापशी तुला सांगतो, आणि मटकी बी आहे.
गावरान तुपातली लापशी.
हा.
ऐका ना, मी लई दिवस झाले अहो, लापशी खाल्लीच नाही, मला घेऊन याल का हो?
एवढं?
हा.
फक्त एवढंच? अगं घेऊन येतो लापशी तुझ्यासाठी मी, पण जाऊ का आता मी? मला ना आचार्याला घेऊन लय लवकर जायचंय.
हा हा, पण आठवणीने घेऊन या.
अगं 100% आणणार मी. किती पिशी भरून आणू का?
ठीक आहे चाल. अहो तुम्हाला वाटेल तेवढी आणा, मला पुरली पाहिजे. हा चाल.
चालेल चालेल, ठीक आहे.
हॅलो, अरे श्यामा कुठपर्यंत आला? कुठे आहे तू आचारी? अरे दादा हजार माणसं स्वयंपाक घेतो, लापशी व्हायला पाहिजे पटकन, लवकर घेऊन ये, पाहुणे वाट बघत आहेत, आम्ही वाट बघत होतो. आबा आलेले आहेत माझ्या बरोबर, लवकर ये राजा. अरे बाबा व्हायला पाहिजे स्वयंपाक, कढी आहे, लापशी आहे, मटकी आहे, भात आहे. हा ये पटकन घेऊन ये. काय आहे, श्यामाला एखादं काम सांगितलं ना, त्याला आचारी सांगितलं होता. आचारी बघ म्हणलं चांगला, म्हणलं भारी आचारी घेऊन येतो. आणि अजून आता किती वाजले, जवळजवळ 11 12:30 होऊन गेले, आता स्वयंपाक चालू व्हायला पाहिजे होता.
चालेल. बघ आहे का अरे deputy आहे का बघ.
अरे राजा किती वाजली, 1 वाजली, तुला फोन करून अर्धा तास झाला. कुठे आचारी?
शो काय आचारी?
का म्हणून चाष्टा करतो, कुठे आचारी?
अहो जालूची आचारी.
जाले काय आता आचारी, जाले का स्वयंपाक करतोय?
मग
बघ, <laughs> deputy ला माहित नाही का अजून?
अरे येडा झाला का काय तू? पाहुण्यांनी माया भरोश्यावर तुला आचारी सांगितलं होतं मला, जाले का स्वयंपाक करतोय?
अहो लय भारी लापशी करतो त्यो.
बाया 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 बाया, मी काय तुमच्यावर भरोसा ठेवला.
हो deputy.
अरे आता काय पिढा झाली, या गावात कुठंच आचारी नाहीये.
कुठं नाही म्हणजे शो काय आचारी? अहो एक नंबर करतोय स्वयंपाक, तुम्ही तू टेन्शन ना घेऊ.
अरे कवा स्वयंपाक खाला याच्या हातात तो, कवा केलाय भाऊ स्वयंपाक तो?
हा, अहो माझ्या आजीने मला लय भारी लापशी केलेली श्याम्या, तुला माहितीये का? अशी मोकळी लापशी करतो ना, टाप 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 एक एक दाणे साईडला उडून पडते हाताची.
अरे लापशी करतोय का बुंदी करतोय? टाप टाप कसं बाजूला उडतोय, काय म्हणतोय यो?
हो तुम्हाला करायचे का नाही सांगा बरं.
मोकळी
चल जाऊ दे.
याच्या आजीने शिकिले म्हणतो, याचा आजा गेलेले झाले 70 वर्ष, आता ध्यानात राहिले का?
हो नसली करायची तर हात काढा, चला जाऊ तुम्ही तुमचं बघ.
अरे बाबा थांब ना, येते का खरंच याला?
अहो खरंच येते, मी का खोटं बोलू का तुम्हाला?
बघा बर का, पाहुण्याने मला नाव नाही ठेवलं पाहिजे.
अहो 100% तुम्ही टेन्शन घेऊन नाही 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 नाव ठेवी.
येते ना भाऊ?
अशी लापशी करून देतो deputy, तुम्ही म्हणता राहायला काय झालेली लापशी बनवली.
हा झाल्या बघ बर का, पाहुणे माझ्या भरोश्यावर आचार्य सांगितलेलं आहे. आणि चल चला उठा, चल अरे चला
टेन्शनच नाही.
चल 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 आवरून घ्या आता, लय उशीर झाला, पटापटा चला त्यांना आवरून घेऊ आता deputy
पटकन, चल पटकन. बघ पण काय कुठं?
थांबव deputy, मी जाऊन येतो. बाहेर जाऊ का नको?
अरे येडा झाला का काय तू? लय उशीर झालाय, पटकन आवरायचं आपल्याला.
हा ना उशीर झालाय.
मग तुम्ही एक काम करा ना, तोवर कापा कापी करा ना.
अरे येडे का काही? कापा कापी नाही, लापशी आहे, लापशीचं करत बारडा आहे.
हे बघ श्याम्या, आता काही लापशीला आणि भाड्याला खोबरं बिबरं कापाव नाही लागत का?
हा ते कापावं लागेल ना.
आखाला टाकायचं का?
हा
बरं तू पटकन ये, आम्ही लागत होतो कापायला तोपर्यंत सगळे रेडी करून ठेवतो आम्ही, पटकन ये, लय वेळ नको
हा, आणि सगळं सगळं सामान बाहेर घे श्याम्या.
अरे
लावू, आम्ही काढून ठेवतो आणि कापायला चालू करतो.
अहो 10 मिनिट.
तू ये तू चल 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 चल.
ये पटकन. काय भाऊ काय शामराव, अरे कमून आहे ना तो मित्र, तो आचारी.
आता काय माहित किती वेळ झालाय, मी तर सगळं कापा कापी करून ठेवली.
अरे 45 मिनिटं झाले, पाऊण तास झाला, इतका वेळ लागतो का हे जाऊ करून यायला?
हा ना राव, काय माहित कुठे गेलं.
सगळं कापून झालंय, बाकी तिकडे रेडी करून ठेवलंय.
हा ना
काय
Sugandha म्हणली होती थोडी लापशी घेऊन ये त्यांनी.
अरे थोडी नाही, मस्तीला 2 किलो लापशी घेऊन जाय, पण ते आचारी तर आला पाहिजे ना. लापशी तयार नाही अजून, तू सुगंधाला आला बाबा, आला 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 आला.
आला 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 आला, मी कापतो पटापटा आता.
हो deputy अरे सारखा
हो श्याम्या, अय अरे एक बघ ना अवतार पिऊन आलाय ये.
काय
बया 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 बया.
आता बघा भाऊ तुम्ही deputy, मी आचार्य अयो मी आचार्य क्लिअर आणला होता, तुम्ही सोडलं त्याला.
अरे मी काय बघा, मी काय बघा, अरे मी सोडतो म्हणलं याला चाललोय.
मग आता मग मी मी काय करू आता?
अरे त्या पाहुण्याने मोठ्या आशेने माझ्याकडे आचार्य आणायला सांगितलं होता आणि ही पिढा हजार 1,500 लोक बोलले पाहुण्यानी.
हा ना, कसं व्हायचं आता हे?
बया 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 बया.
हो नाच करत नाही आपण, अशी लापशी करीन ना, लापशी अशी खाली पडली मोकळी होईन तरी हाताला तूप राहीन.
अरे गायबाने, पण तुला कळत कसं नाही? स्वयंपाक करायचा होता, तू मला म्हणला याला जातो हे करून आला कसं रे?
<laughs> कसं मग
तुला आणायला पाहिजे, तुला मी चांगला आचार्य आण म्हणलो होतो, याला कशाला तो घेऊन आला?
चांगला आचार्य लई त्यो.
आता कोणता चांगला आहे? डौलत डौलत आला, कडे तोंड घालीन. येडा झाला का काय तू?
नाही नाही करत कसं घालीन मी तोंड?
नाही नाही करीन.
कसा स्वयंपाक करायचं कर आता. अजून आता 2-3 तासात लोक यायला चालू होते. आणि कुठून आणायचं आचार्य? 2 तासात आचार्य भेटेन का? इथे गावात आचार्य नाही याच्यामुळे याला मी बोलत असतो राव.
ए जाल्या,
माझा आजा मला म्हणला होता तू पेला जायला लय भारी लापशी करतो.
तो प्लाझा पिऊनच मिळालाय, लापशी तोंड बुडून मला सांगतो तू.
अ आजा विषय बोल ना का लापशी मग मी हा चांगली करीन.
चांगली चांगली करायची करतो ना deputy, करतो ना, बोल ना करा तुम्ही आता या टायमाला कुठून आणायचा आचारी?
बरं चल करा चालू, चला.
हा
चला बरं deputy आणा गोड तेल रवा आणि साखर.
अरे काय बोलत आहे श्यामे हे? अरे तो आजनी केलती का रवा गोड तेल आणि साखरेची लापशी? अरे गुळाची आणि भरडीची लापशी असती, इथून सुरुवात झाली राव ही.
अहो शिरा करायचा ना मग.
अरे कशाचा शिरा करायचा याला? झापणार राव, शिरा भरडा आणून ठेवलाय पाहुण्यानी, शिरा काय आता करायचाय?
ए
मग रवा आणू ना आपण.
तुला तोंड फोडीन मी आता. तुला चांगला आचार्य आण म्हणलो होतं, ह्यो शिरा करीतो याचा रव्याचा शिरा करायला लागला का ह्यो?
हो मला शिरा येतोय.
त्याला बसव खाली. आता आपण दोघं तुम्हाला येते थोडंफार काय करता आणि मला हे करू लागा, आपण करू.
हा येते येते येते. हा हा.
तू फक्त तुला आता परत माझ्या सांगू, तू माझ्या कार्यक्रमाची कुठे हे मला मदत करू लाग. चल.
करतो
हा मी बसन माय इथं लापशी करेल, मी खाऊन जाईन.
बस तिथं आता. थोडी सुगंधाला थोडी लापशी घ्यायची.
अरे देईन ना सुगंधा लापशी, तुम्ही सुगंधा चालली लापशीची, चल मला मदत करू लाग.
बस तिथं आता.
बस होतं एवढं कोणी एवढं भामट्याने.
ए बस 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 बाबा बस बस.
बर बस भाऊ तिथं बस आता. हो चला आबा आता.
अ deputy आबा, अहो ती लापशी आला जाणीन ती deputy जाणून टाकीन, खायला करपट लागेल श्यामे.
deputy हलवत राहा बरं का त्याला.
नाही लागून देत खाली. हा ठेव ठेव ठेव. अरे तो मीठ मीठ घेऊन आला. अरे लापशी आहे, लापशी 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 मीठ नाही टाकीत, याला बसवणार राव खाली.
कसा आचार्य चल तो.
ती कशी गोड लागन मग?
ए श्यामे घेऊन जा त्याला.
अरे मीठ मीठ टाकीत का लापशीत? अरे जा ना भाऊ,
अरे गोवा
चल ना.
त्याला नेऊ घालणार आहे श्यामे तो.
चल.
बस इथं, बस.
मला कोण ढकली तू?
टाकलीत नाही बाबा सोन्या माया. हे बघ इथे शांत या खांबाला ना टिकून आराम कर, तुला सांगतो.
हा
त्या बांटी पुटी स्वयंपाक करून राहिलेत आता.
हा.
वा तू ये ना हे लक्षात घे, इथं एवढे पाहुणे रावळे आलेत आणि deputy जर अजून सटकले ना भाऊ, तो दोघाची बी पाट लाल करतेन. हा त्यामुळं काय कर, आराम कर. स्वयंपाक झाला की तुला मी उठीन, गपचीप जेऊ आणि गपचीप घरी जाऊ. पैसे भेटलेत ना तुला आता?
ए श्याम्या,
500 रुपये उडलेत. बरं 500 तर आहेत ना.
संध्याकाळच्याला आपल्याला
बरं बाबा ठीक आहे, पण आता उठू नको इथं, तुला सांगतो मी.
नाही
नाही तर ते deputy आहे ना, ते पाहुणे रावे मरणाची झोप येते ना आपल्याला.
गोणी आणून दे मला झोपायला मग.
बरं देतो, तू डोळे लावून पडा आता इथं. येऊ नको बरं तिकडे आता स्वयंपाकाकडं.
नाही आणून मला उठव बर का, श्याम्या झाला.
हा गपची पडून राहा इथं. अरे उठेतून तुला, तू शांत राहा आता.
हा.
काय भाऊ श्यामीन लय पेढा केली नाही तर आपल्याला हात नसा लावा लागलाय.
आबा लय हलू नका बर का, नाही तर तुम्ही ना सगळ्या लापशीच्या गिट्या करून टाकता ना deputy.
हा
जाल्या तुला मी ना तिथे गोडीत सांगतो, तिथे जाऊन बस. तू आलाय ना, तुला आता गावातला आहे म्हणून हाकलून देता येणार नाही तुला. एका फाटक्यात गेला तिथे जाऊन बस. करतो ना आम्ही स्वयंपाक.
जाय तिकडं,
हो.
व्हायला
जाय तिकडं जाय.
कलर लय भारी आलाय रे deputy.
अय श्यामा, अरे कुठे गेला?
ए श्यामा घरी
याला घेऊन जाय ना.
अरे यार कशाला आला तू इथं परत? चालला तिकडं भाऊ, एक तर कुठाने करून ठेवलाय.
नीट तुला मी ना दोघाला बिले ठोकी ना त्याला, तिथे जाऊन तिथं बस, इथे येऊ नको म्हणाव.
मी आहे ना त्याला बरोबर गप्प बसतो.
आणि लवकर ये, लापशी खाली उतरायची होत आली आता.
हा एवढी सुगंध लापशी थोडी नाही.
चल. अरे देतो ना सुगंधा लापशी, सुगंधा लापशी, सुगंधा लापशी, सुगंधाला घेऊनच यायचं ना.
आम्ही करतो, तुम्ही फक्त जेवा.
अख्ख्या गावाचं कॉन्ट्रॅक्ट घेऊन आला लापशीच.
वा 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 deputy लापशी लईच भारी झालं राव.
हा झाले.
हा टाका बरं याच्यात सुगंधाला.
अजून कम नाही मोठी आणली, याच्यात जाईन का सुगंधाला?
अशी
अरे येडा झाला का काय? सुगंधाला काय महिनाभराची लापशी नेतो का काय?
नाही.
माणसं हजार माणसं बोलले जेवायला.
अहो तिथं पिशी पडली होती, पिशी उचलायच्या गडबडीत गोणीच उचलली, पण तिला वाळून बी आवडत.
अरे पण जाताना नेऊ ना, एवढी काय गडबड सुगंधा सुगंधा लावली बाबा. माणसं जेवू दे. एक तर जालेनी पाचका केलाय, त्या आबाला जमत होतो थोडंफार, म्हणून ते तरी झालंय निदान काहीतरी. आज माझ्या पाहुण्याला तोंड दाखायला दिसती जागा राहिली. माया भरोश्यावर परत कार्यक्रम काढते का एखादा?
उडून गेली मग परत थोडी द्या ना.
नाही उडत लापशी, उडत आली का तू भर पिशी ही गोणी ठेवून ये.
हा
लोक पाहुणे म्हणते लापशी करायला आले का लापशी न्यायला आले तर.
मी पिशी आणतो, थांबा.
अरे चाल हा बा, उकळी यायला किती वेळ आहे अजून?
हा थोडा वेळ आहे बघा ना, सुगंध कसा सुटलाय त्याचा.
आबा एकच नंबर कडी.
हा
हा
आपल्या हातची कडी खात्यानंतर लोक विचारते कोणी केली.
एकच नंबर कडी.
बरं झालं आबा होते आपल्याला, नाही आपला स्वयंपाकाचं लय अवघड झाला असता आता.
तुम्हाला आता नाही रे पाठव, तुम्हाला गावात गेल्यावर बघतो. तो या भरोश्यावर ना एखादा मोठा कार्यक्रम काढावा 1 लाख माणसाचा. या माणूस होता म्हणून बरं झालं, दोघांच्या मध्ये आम्ही कसं तरी केलं.
मग काय चुकलं deputy, मी चांगला आहे ना.
अरे अरे दुसरा आचार्य बघायचा राजा, तो पिऊन पारडाय पाहुण्याच्या दारामध्ये, पाहुणे यायला लागले त्याला बाजूला काढायचा.
आणि मी घेतो त्याला बाजूला.
हा बरं आता झालंय सगळं.
झालं ना?
हा.
आली उकळी बर का.